आज कुष्ठरोगाविषयी जनजागृती करण्यासाठी एक शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या शिबिराची थेट माहिती इथे या ठिकाणी आपल्या बालापूरमधील ग्रामस्थांना देण्यात येत आहे. ओके, पुढचा विषय.
कुष्ठरोग कशामुळे होतो, कुष्ठरोगाची लक्षणं काय आहेत? कुष्ठरोग हा आपल्या शरीरावर चट्टे येतात, एकपेक्षा अनेक चट्टे येतात. तो चट्टा बधीर असतो, म्हणजे आपल्या शरीराचा जो कलर असतो त्याच्या व्यतिरिक्त वेगळा कलर येतो, म्हणजे पांढरा फिक्कट चट्टा येतो, तो बधीर असतो. एक किंवा अनेक चट्टे असे येतात किंवा आपल्या कानाच्या पाळ्या जाड होतात. हा आपल्या अंगावर पुरळ येतात, मोठमोठे असे पुरळ येतात. झोपताना डोळा एक उघडाच राहतो, हा किंवा हातापायाला मुंग्या येतात. बधिरता आपले म्हणजे आपल्याला गरम लागत नाही, काही असं थंड लागत नाही, काही काहींना हाताला असे म्हणजे लागत नाही. त्याच्यानंतर जो आपला चट्टा असतो ना त्या ठिकाणी घाम येतो, तेवढ्याच भागाला घाम येतो, बाकी दुसऱ्याकडे घाम येत नाही. असा जर तुमच्याकडे कोणा शेजारी पाजारी असेल चट्टा तर तो लवकरात लवकर त्याच्यावर निदान करून घ्यावं आणि ह्याच्यावर मोफत उपचार आहे, तो उपचार तुम्ही घ्यावा. काही लोकांना असं वाटते का हा कुष्ठरोग झाला तर त्याच्यापासून आपण लांब राहायचं, तर हा कुष्ठरोग असा पसरणारा नाहीये, तो हवेमार्फत पसरतो. म्हणजे तो कुष्ठ जंतू असतो तो प्रत्येकामध्ये असतो, प्रत्येक शरीरामध्ये असतो, पण तो नव्या शंभर पैकी नव्याण्णव लोकांनाच, एक टक्का लोकांनाच होऊ शकतो, नव्याण्णव लोकांना होऊ शकत नाही. आणि जर झाला तर त्याच्यावर उपचार घेता येतो. आपल्या विक्रमगडला बुधवार वार आहे, त्या वारी ते डॉक्टर असतात कुष्ठरोगाचे, त्या दिवशी तो आपला चट्टा नेऊन दाखवायचा का मला इथे चट्टा आहे, तो मला जाणवत नाही का दुखत नाही, तो तुम्ही तपासून घेतला तर त्याच्यावर वेळेवर उपचार होईल. आणि नंतर वेळेवर जास्त चट्टे आले, आपण काही काहींनी लपवतात, काही लोक सांग लेडीजमध्ये जास्त प्रकार असतो, ल सांगत नाही, दाखवत नाही, तो लपवतात. मग जास्त झाल्यानंतर असे आपले काही काहींचे हात वाकडे होतात, विकृती येते. मग नंतर विकृती आल्यानंतर मग त्याच्यावर उपचार करता येत नाही. जेव्हा थोडंसं असतंय तेव्हाच उपचार लगेच होऊ शकतो. आ म्हणून हा आजार कोणी लपवू नये आणि लवकरात लवकर ज्यांनी असेल तुमच्या शेजारी पाजारी तुम्ही सांगू शकता, त्यांना सांगून त्याच्यावर उपचार घ्यावा. तर त्याची आज शपथ घ्यायची आहे तुम्ही सगळ्यांनी. उभं राहून झालं हात समोर करा. बोलू मी?
फोटो घेतो मॅडम.
मी आज स्पर्श जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्यासोबत बसणे, खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही. यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. मी अशीही शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील.
या ठिकाणी आपण बघत होतो जनजागृती अभियान, कुष्ठरोगासंदर्भात जनजागृती अभियानाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. व्हिडिओ रिपोर्टर गणेश पसरसह गंगाराम वारंगडे.